विधानसभा निवडणुकीसाठी राजकीय पक्षांच्या प्रचाराला वेग, विविध राजकीय पक्षांच्या दिग्गज नेत्यांचे झंझावाती दौरे. महायुती हाच राज्याच्या विकासाचा पर्याय असून महायुती आहे तर महाराष्ट्राची प्रगती आहे, ज्येष्ठ भाजपा नेते आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं पुण्यातल्या सभेत प्रतिपादन. सत्तेत आल्यास पाच जीवनावश्यक वस्तूंचे भाव स्थिर ठेवण्याचं उद्धव ठाकरे यांचं आश्वासन, महायुतीची आश्वासनं खोटी असल्याची टीका. झारखंड विधानसभा निवडणुकीसाठीच्या पहिल्या टप्प्याकरता मतदान सुरू. सकाळी अकरा वाजेपर्यंत सुमारे एकोणतीस टक्के मतदान. वायनाड लोकसभेसह देशातल्या विविध ठिकाणच्या एकतीस विधानसभा मतदारसंघातल्या पोटनिवडणुकीसाठी मतदान सुरू. बुलडोझर कारवाई संदर्भात सर्वोच्च न्यायालयाकडून मार्गदर्शक तत्व जारी. कमीत कमी पंधरा दिवसांची नोटीस दिल्याशिवाय घर न पाडण्याचे दिले निर्देश. आणि भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात आज तिसरा टी ट्वेंटी सामना. चार सामन्यांच्या मालिकेत दोन्ही संघांनी एक एक अशी बरोबरी साधल्यानं आजचा सामना महत्त्वपूर्ण.